हळू ये बापू, जोरातच यालास. गिनीज बुकमध्ये तुझं नाव लिहावं लागते रे बापा. रस्ता. हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण निघालो आज malegaonला. आमचं कुलदैवत आहे ते. ते सटीचा महिना काहीतरी सुरू झाला आहे आणि ह्या महिन्यामध्ये जावं असं आमच्या घरच्यांचं म्हणणं आहे, त्याच्यामुळं आपण निघालो. तेवढंच आपल्यालाही जाणंही होतंय, देवाचं दर्शन घ्यायचं, आपला व्हिडिओ बनवायचा. त्याच्यामुळं चला एका दोन कामं म्हणून निघालो आपण. तसं सटीला आपल्या ज्या दिवशी सट असते ना त्या दिवशी आपल्या गावला आपल्या घरून पालखी निघते खंडोबाची, कारण मानाची पालखी आपल्या घरून निघते गावातली. त्याच्यामुळे कुलदैवत असल्यामुळं आपण निघालो. 4-5 दिवस फुल धिंगाणा असते तिथं यात्रेच्या वेळेस. तर यात्रा बहुतेक आणखीन एका महिन्यानंतर असेल. आपण यात्रेला जाऊन तेव्हा एक व्हिडिओ करू यात्रेचा. आता आपण फक्त जाऊ, कारण तेव्हा दर्शन होत नाही, कारण खूप गर्दी असते. त्याच्यामुळे दर्शन आधीच घ्यायचं म्हणून आपण निघालो. कारण नंतर गेलं की फक्त पायऱ्यावर पाया पडून येणं होते, कारण रांग इतकी लांब लागते ना, तेवढं रांगेत थांबायचं म्हटलं की मग खूप परेशानी होते. त्याच्यामुळं आपण आधीच चाललो. malegaon तुम्हाला तर माहीतच असेल, आपल्या दक्षिण भारतातली सगळ्यात मोठी जत्रा तिथं भरते. काय बाजार भरते तिथं, बाबा बाबा बाबा, घोडे, कुत्रे, गाढवं, माणसं, काय बी घ्या काय बी भेटते तिथं. हळू ये बापू, जोरातच यालास. यांना ताजमहल बांधायला आणि बांधायला 1.5 वर्ष झालं, आरामात चालू यायचं काम उगं. आलो आपण माळाकोळीला, तर इथून रस्ता पूर्ण चांगला आहे malegaonपर्यंत. बायपास पण एक झाला आहे, ते समोरून म्हणजे इकडून गावाच्या अलीकडून बाहेरूनच जाते, बाहेरच निघते. आपण kandharहून आलो म्हणून आपल्याला गावातून जावं लागते. जर लोह्यावरून जर आलं तर या गावात यायची गरज नाही, बाहेरल्या बाहेरून आपण जाऊ शकता पुढं malegaonला.
हे आलोत आता आपण हायवेला मोठ्या. तर हे जे रस्ता यायला मागून ते येते लोह्यावरून, म्हणजे ह्या रस्त्यानं तुम्ही बाहेर डायरेक्ट येऊ शकता, malegaon यायची गरज नाही लोह्यावरून जर malegaonला यायचं असेल तर. आणि जर kandharहून येत असेल तर मग तुम्हाला माळाकोळी गावातूनच यावं लागेल. malegaon जत्रेमध्ये आणखीन काय होतं आहे, वेगवेगळे म्हणजे कृषी प्रदर्शन असते, पशु प्रदर्शन असते, स्पर्धा होतात वेगवेगळ्या, कुस्ती होते, कला महोत्सव असते, चांगले कार्यक्रम होतात. काही जर सोडलं बाकी तर मग सर्व चांगले कार्यक्रम होतात जत्रेमध्ये. फक्त उचल्यांचा भाग सोडला तर आपण पूर्ण कव्हर करू ह्या वर्षी जत्रेला येऊ ना, पूर्णच कव्हर करू आपण, दोन्ही साईडचं दाखवू, उचल्याचं malegaon बी दाखवू आणि सांस्कृतिक जे जपतात ना ते पण malegaon दाखवू. जत्रेच्या वेळेस इथून सुरू होते समजा जत्रेचा भाग, इथून छोटे मोठे हॉटेल सुरू होतात. पूर्ण आता इथून malegaon येईपर्यंत एक 4 किलोमीटर 4-5 किलोमीटर जे आहे इथून अंतर तिथपर्यंत असते. आणि इथून पूर्ण लाईटिंग म्हणजे पूर्ण malegaon दिसते समजा, इथं आलं पूर्ण जत्रा इथून दिसते. कारण उंच उंच ते झुले वगैरे असतात, आकाशी पाळणा, काय ते मोत का कुवा, आणखीन काय काय असते, बरंच असते. रॅकेटमध्ये बसून ते गोल फिरायचं, ते लाईटिंग वगैरे दिसते तिथून. हे दिसतंय ते malegaon. आणि हे रस्त्यानं बायपासनं जर बाहेर गेलं तर अहमदपूर, लातूर, तर समोरून रस्ता आहे इथं डाव्या साईडला, इथून मध्ये malegaon. लोक पण चाललेत वाटते malegaonलाच. हे सरळ गेलं अहमदपूर, लातूर, मग इकडं उस्मानाबाद, तुळजापूर आणि हे इकडं malegaon. इथून पण जाऊ शकता, पण ते बाहेरून जातो आपण समजा, गावात न येता बाहेरल्या बाहेरून. आता आलो तर आपण आता malegaon कमानीतून मध्ये गेलं की मंदिर, येळकोट येळकोट जय मल्हार. आलो तर आपण मंदिर, गाडी पार्क करू आधी, मग जाऊ. चल आले आपण, जाऊ आता मंदिरात.
तर आलो आता आपण मंदिरात चाललो. आवाज यायला की सटीमुळं एवढा इथं हे असते रौनक. महिना सुरू झालाय फक्त, तर जत्रेच्या वेळेस तर किती असेल धिंगाणा. पूर्ण मंदिर त्यात आलो आता बाहेर होतो ते पूर्ण मंदिर. वा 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 वा, छान.
तिथून बंद केलं होतं.
शूटिंग तिथं बंद करायची, मध्ये जाताना ठेवायचं नाही. मंदिर खंडोबा महाराज.
फटाके.
करणार रे.